नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान राज्यासह संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते असे शिवसेना अपात्रता प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने दिला आहे या निकालानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे दरम्यान उद्धव ठाकरे गटाने हा निकाल दिल्यानंतर निराशा व्यक्त केली आहे या दरम्यान भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपले मत व्यक्त केलं असून त्यांनी शिंदे गटातील नेत्यांचा अभिनंदन देखील केलं आहे त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यात सरकार स्थापन करताना संवैधानिक आणि कायदेशीर प्रक्रिया आणि त्यामुळे मजबूत आणि भक्कम आहे असे आम्ही सांगत होतो त्यामुळे आपल्या आदेशात हे सरकार बरखास्त कुठलाही आदेश देण्याची गरज नाही असे स्पष्ट केले होते असे फडणवीस म्हणाले आहे पण काही लोक मुद्दाम आणि वारंवार सरकार बाबत गैरसमज पसरवून राज्यातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न करीत होते नुकताच विधानसभा अध्यक्षांनी विविध नियमांचा दाखला घेत जो आदेश आज दिला जो आदेश दिला त्यानंतर आता तरी कुणाच्या मनात सरकारच्या स्थैर्याबाबत शंका राहण्याचे कारण नाही असेही फडणवीस यांनी सुनावले आहे एवढंच नाही तर मी पुन्हा सांगतो हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो असे फडणवीस म्हणाले आहेत